आज खडकुली येथीलच जे संगमेश्वर स्थान आहे या ठिकाणी मी आलेलो आहे.
आपण या स्थानावरूनच आदरणीय परमपूज्य परमहंत श्री विजयराज शास्त्री नांदगावकर यांच्याकडून दोन लीळा श्रवण करूया.
सर्वज्ञ श्रीचक्र स्वामी उत्तरार्धात परिभ्रमण काळात या खडकुल्ला या ठिकाणी स्वामींचा मुक्काम होता. स्वामींचा मुक्काम असताना या संगमेश्वराचं या ठिकाणी मंदिर होतं. या मंदिरात स्वामींचा बरेच दिवस मुक्काम झाला. याच मंदिरात भट्टोबासांची स्वामींची या ठिकाणी चर्चा झाली. भट्टोबास हे परमेश्वर पुरवून आल्यानंतर स्वामींची आणि भट्टोबासांची या ठिकाणी भेट झाल्यानंतर स्वामींनी भट्टोबासांना श्रीप्रभूंच्या लीळा विचारल्या की श्रीप्रभूंच्या लीळा कशा आहेत. भट्टोबास म्हणतात ते तर आपल्याला माहीतच आहे. स्वामी म्हणतात ते आम्हाला जरी माहीत असेल तरी तुम्ही सांगा, कारण की म्हणतात की परमेश्वरच परमेश्वराचे स्वतःचे गुण स्वतः ऐकतात. आणि मग त्या ठिकाणी भट्टोबासांनी श्रीप्रभूंच्या काही लीळा त्या ठिकाणी ऐकल्या, सांगितल्या. त्या स्वामींनी त्या ठिकाणी नम्र होऊन ऐकल्या. ऐकल्यानंतर मग स्वामी भट्टोबासांना प्रश्न केला की श्रीप्रभूंच्या ठिकाणी, आमच्या ठिकाणी आणि दादोसांच्या ठिकाणी तुम्हाला कशा प्रकारची प्रतीती आहे, म्हणजे श्रीप्रभू तुम्हाला कसे वाटले, श्रीप्रभूंच्या ठिकाणी काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला आणि आमच्या ठिकाणी काय वैशिष्ट्य आहे. एवढंच नव्हे, दादोस आहेत तर दादोसांच्या बद्दल तुम्हाला काय वाटते. त्या भट्टोबास म्हणताय जी जी सारखीची. त्यावेळेस स्वामी बायसांना म्हणतात, बाई वानरेश काय म्हणत आहेत. तर बायसाने बायसांनी भट्टोबासांच्या त्या ठिकाणी घागरा बांधला. त्यानंतर भट्टोबासाला स्वामींनी पुन्हा प्रश्न केला की श्रीप्रभूंच्या ठिकाणी, आमच्या ठिकाणी आणि दादोसांच्या ठिकाणी तुमच्या तुमच्या ठिकाणी कशी प्रतीती आहे हे विचारल्यानंतर त्यास मग भट्टोबासांना लक्षात आलं की नाही, श्रीप्रभू हे निर्गुण ब्रह्म आहेत आणि आमचे स्वामी हे परब्रह्म परमेश्वर अवतार आहेत. दादोसांच्या ह्या विकृत चेष्टा आहेत आणि म्हणून दादोस हे जीव आहेत. जसा मी जीव आहे तसे दादोस सुद्धा या ठिकाणी जीव आहेत. आणि म्हणून या ठिकाणी स्वामींनी भट्टोबासांना ईश्वर प्रतीती आणून दिली. भट्टोबास यांना प्रतीती आली की मी जीव आहे आणि ईश्वर आहेत. याप्रमाणे या ठिकाणी भट्टोबासाला ईश्वर प्रतीती आली. ते हेच स्थान म्हणजे संगमेश्वरी वस्तीस्थान. येथूनच स्वामी भट्टोबासाच्या पृष्ठी आरोहण करून त्या समोर दिसत असलेल्या खडकुलीच्या स्थानावर जात होते. त्या ठिकाणी जात असताना स्वामी भट्टवासाच्या पाठीवर बसायचे आणि इथूनच त्या ठिकाणी पोहोचत होते. समोर दिसत असलेल्या त्या जे छोटे दोन मंदिर आहेत, एक त्या ठिकाणी भविष्य कथनची लीळा आहे, दुसरं आहे सर्पदंश माळिया रक्षणे जे पडलेलं मंदिर दिसत आहे ते सर्पदंश माळिया रक्षणे म्हणजे वाडेगावचा एक माळी होता, त्याला सर्पाने चावल्यानंतर तो मरण पावला. मरण पावल्यानंतर त्याच्यातल्या वाडेगावच्या एकाने म्हटलं होतं की ईश्वर खडकुलीला जे राहतात पुरुष ते स्वतःला ईश्वर पुरुष म्हणतात आणि म्हणून त्यांच्या ठिकाणी नेऊन घालायला जर ईश्वर पुरुष पुरुष असतील तर निश्चितच आपण आपलं सामर्थ्य त्या ठिकाणी ते प्रगट करतील आणि यांना जिवंत करतील. आणि म्हणून त्या लोकांनी त्यांना लिंबाच्या पाल्यात गुंडाळून या गुंफेपाशी आणला, गुंफेच्या समोर टाकलं आणि त्याच्यानंतर त्या औसा बाहेर निघाल्यानंतर औसानं त्या माळ्याच्या पत्नीनं विनंती केली, म्हणे माझे पती सर्पदोष झाला, मरण पावले आणि माझे चोभ्या पायल्याचे लेकरू आहे आणि मी आता कसं करील असं म्हणून त्या ठिकाणी औसासमोर दुःख करू लागली आणि औसाला त्या ठिकाणी दया उत्पन्न झाली. औसाने स्वामींना विनंती केली, स्वामी जगन्नाथा, बापुडा माळी त्या ठिकाणी मरण पावला आणि तिची पत्नी दुःख करत आहे, तरी आपण त्या ठिकाणी त्याला जिवंत करावं. जिवंत करावं म्हटल्यानं स्वामींनी औसाची विनंती त्या ठिकाणी विशेष प्रकारे स्वीकार केली. विनंती ही महत्वाची असते, पण औसाने विनंती केल्यानंतर स्वामींनी स्वीकार केल्यानंतर स्वामी म्हणतात आणा पैलवाटी, म्हणजे पलीकडली वाटी आणा. आणि स्वामींनी चरण क्षालन करून घेतले. ते चरण क्षालनाचं जे पाणी आहे चरणोदक, ते चरणोदक औसाच्या हाती दिलं आणि औसाला म्हणतात की जा, त्याला त्याच्या छातीवर शिपडा आणि मुखावर शिपडा, पाठीवर शिपडा, अशा प्रकारचा विधी विहीन विहित केला. औसाने गेले त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की लिंबाच्या पाल्यातून याला सोडा. सोडल्यानंतर मग त्या औसाने त्याच्या चेहऱ्यावर ते चरणोदक शिपडलं, छातीवर शिपडलं, पूर्ण अंगावर त्या ठिकाणी शिपडण्यात आलं. तो बापोडा माळी माळी आहे तो जिवंत झाला, परंतु वास पाहू लागला, बोलता येत नव्हतं, उठता येत नाही. पुन्हा औसा स्वामींकडे आले, स्वामी जगन्नाथा, बापुडा माळी त्या ठिकाणी जिवंत झाला नाही, परंतु त्याला उठता येत नाही, बोलता येत नाही, म्हणून जे जगन्नाथाने त्या ठिकाणी यावं आणि त्याला अवलोकन करून त्याला आपला जीवन प्रदान करावं अशा प्रकारची विनंती औसाने केल्यानंतर स्वामींनी विनंती ऐकली. वास्तविक पाहता स्वामी बायसाना एका ठिकाणी म्हणतात, बायसाने स्वामींना स्वामींना म्हटलं होतं पैठणला की तुम्हाला पांडा बोलवत आहे. स्वामी म्हणतात हे काय नाथेचे बैल, म्हणजे बायसा प्रेमी बायसाला प्रेमदान जरी दिलं होतं तरी बायसाच्या विनंतीला मान्यता त्या ठिकाणी दिली नव्हती, परंतु या ठिकाणी एका शब्दात औसाच्या विनंतीला मान दिला. स्वामी उठले, आपल्या पाया त्या ठिकाणी उपान्नाव घातले. उपान्नाव घालून त्या ठिकाणी गेल्यानंतर स्वामींनी त्या ठिकाणी कृपादृष्टीने अवलोकन केलं माळ्याला आणि माळी जीवन त्या ठिकाणी उठला, उभा राहिला आणि बोलू लागला. स्वामींना त्याने साष्टांग दंडवत घातले, त्याच्या पत्नीने सुद्धा त्या ठिकाणी दंडवत घातले. अशा प्रकारचं त्या ठिकाणी सर्पदंश माळी रक्षणे अशी त्या ठिकाणी लीला घडलेली आहे. हा खडकुलीचा परिसर अत्यंत पवित्र आहे. हा गंगातीर पूर्ण पवित्र आहे. सर्वज्ञांच्या श्रीचरणांनी पवित्र झालेला हा परिसर आहे. आपणही या ठिकाणी यावं आणि स्वामींच्या स्थानाचं दर्शन घ्यावं, वंदन करावं, लीळा आठवावं. या ठिकाणी काही अंतरावर चिंच कपाट आहे, सध्याला ते पाण्यामध्ये आहे. या ठिकाणीच भट्टोबासाचं अनुसरण झालेलं आहे. भट्टोबासाचं जसं अनुसरण झालं त्याचप्रमाणे आमचं सुद्धा अनुसरण व्हावं म्हणून या ठिकाणी संगमेश्वराला जरी तुम्ही सुपर ठेवली तरी परमेश्वर त्या ठिकाणी तुमची विनंती स्वीकार करतात. फक्त तुम्ही फक्त इच्छा धरा. स्वामी म्हणतात तुम्ही फक्त उभे राहा, परमेश्वर त्या ठिकाणी तुमची इच्छा पूर्ण करतात. अशा प्रकारच्या अनेक या ठिकाणी लीळा घडलेल्या आहेत आणि म्हणून वेळेअभावी या ठिकाणी पूर्ण लीळा आपण या ठिकाणी सांगू शकत नाही, नाही का? आणि म्हणून तुर्तास या ठिकाणी मी थांबतो. या सर्वज्ञांच्या लीळा आपण वेळोवेळी आठवाव्या, चिंतन कराव्या, जेणेकरून परमेश्वर आपल्या जवळ येईल. अशा प्रकारचे चिंतन करून परमेश्वर आपल्या जवळ करून घ्यावा आणि परमेश्वराचा आनंद आपण प्राप्त करावा, हीच या ठिकाणी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
दंडवत.
क्षेत्र खडकुली येथील जे स्थान आहे, संगमेश्वर येथील जो मोठा ओटा आहे तो आपण सध्या पाहत आहोत.
गुंपे
इथे हे आपलं स्थान दिसत आहे.
स्वीकारले भटबासांची
अनेक भक्तगणांची सध्या गर्दी आहे.
करुणी तुरा सोपविली पंथाची, तुरा सोपविली पंथाची. सकळ द्यावेसा मनोधर्माचा, सकळ द्यावेसा मनोधर्माचा, आठवा ओ देव बाईसाचा, आठवा ओ देव बाईसाचा. काही न कळले बाई आस त्या प्रथम भेटीत राजमठीत, काही न कळले बाई आस त्या प्रथम भेटीत राजमठीत. परावाणीच्या निरूपणाने बुद्धी बैसली स्वामीवरी, बुद्धी स्वामीवरी. तोची येऊ जाणे ऐसा अभिमान त्यांचा, तोची येऊ जाणे ऐसा अभिमान त्यांचा. आठवाओ देव बाईसाचा, आठवाओ देव बाईसाचा. सप्त जन्मनी तव लेखी लागल्या आज्ञा पाळिताना तोनी, सप्त जन्मनी तव लेखी लागले आज्ञा पाळिताना तोनी. बहुजन्माचे आसनी मजला हाची जन्म घे पदरी, हाची जन्म घे पदरी, हाची जन्म घे पदरी. प्रेम तुझे द्यावे ऐसा, प्रेम तुझे द्यावे ऐसा, हेतु सुनीताचा. आठवाओ देव बाईसाचा, आठवाओ देव बाईसाचा.